Khamgaon शहरात ठाकरे कुटुंबाने साकारला पंढरपूर मंदिराचा देखावा. नागरिकांना केले महाप्रसादासोबतच वृक्षाचे वाटप. बुलढाणा जिल्ह्यातील Khamgaon येथील रहिवासी ठाकरे कुटुंबियांनी ज्येष्ठा गौरी आगमनानिमित्त यावर्षी पंढरपूर येथील विठ्ठल मंदिराचा देखावा सादर केला असून महालक्ष्मी ही विठ्ठल रुक्मिणीच्या रूपात बसवली आहे. सोबतच ग्लोबल वॉर्मिंगच्या पार्श्वभूमीवर पर्यावरणपूरक देखावा देखील सादर केला असून महालक्ष्मी पाहण्यासाठी येणाऱ्या भाविकांना वृक्षाचे वाटपही केली आणि वृक्षारोपण करण्याचे आवाहन करून जनजागृती करण्याचा प्रयत्न केलाय. Khamgaon येथील ठाकरे कुटुंबीय दरवर्षी महालक्ष्मी आगमनाला विविध देखावे सादर तर करतात, मात्र सामाजिक धार्मिक उपक्रम सुद्धा राबवत असतात. यावेळी सुद्धा ठाकरे कुटुंबाने गावातून वृक्षदिंडी काढून पर्यावरण समतोल राखण्यासाठी वृक्षांची लागवड करावी असे आवाहन केले आहे. यावर्षी विठ्ठल रुक्मिणीचे रूपात महालक्ष्मी देखावा सादर केल्याने हा देखावा पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली आहे.
नमस्कार. आमच्या सर्व ठाकरे परिवारातर्फे, सर्व सदस्यांतर्फे आपणा सर्वांना गौरीपूजनाचे हार्दिक शुभेच्छा. आम्ही दरवर्षीच गौरीपूजनानिमित्त आध्यात्मिक तसेच सामाजिक उपक्रम राबवत असतो. आध्यात्मिकतेसोबतच समाजाप्रती आपले जे ऋण आहे ते आपण कुठेतरी फेडले पाहिजे, म्हणून आम्ही आपल्या गौरीपूजनानिमित्त सामाजिक भान म्हणून वृक्षारोपणाचा कार्यक्रम तसेच विविध उपक्रम राबवत असतो, ज्यामध्ये समाजाला उपयोगी पडतील असे वॉटर हार्वेस्टिंग, वृक्षारोपण, बेटी पढाओ बेटी बचाओ असे विविध प्रकारचे उपक्रम असतात. त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी आम्ही विठ्ठल रुक्मिणीचं रूप आपल्या महालक्ष्मी देवीमध्ये सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक छोटासा प्रयत्न आहे. त्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राला जी वारकरी संप्रदायाची वर्षानुवर्षाची जी परंपरा लाभलेली आहे त्याचीच एक प्रतिकृती या ठिकाणी सादर करण्याचा व पंढरपूरचा देखावा या ठिकाणी आम्ही सादर केलेला आहे. त्यामध्ये विविध संतांचे पोस्टर प्रदर्शन या ठिकाणी केलेले आहे. विठ्ठल रुक्मिणीचे रूप आम्ही आमच्या गौरी मातेला दिलेलं आहे व एक पालखीसुद्धा काढलेली आहे, वृक्षदिंडी काढलेली आहे, ज्यामध्ये आम्ही वृक्षारोपण करून स्वतः वृक्षदिंडी काढून व वृक्षांचं रोप वाटपसुद्धा या ठिकाणी केलेलं आहे व सर्व नागरिकांतर्फे उत्स्फूर्त प्रतिसाद या वृक्षदिंडीला लाभलेला आहे व आम्ही या ठिकाणी एक जागृती करण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद.